सूर्यकांत मांढरे यांचं कोल्हापूरच्या मातीशी घट्ट नातं. सूर्यकांत मांढरे यांची नात swarupa पोरे हिने उलगडला जीवनप्रवास. कोल्हापूर म्हणजे कलेचं माहेरघर, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक वारसा लाभलेला महत्त्वाचा जिल्हा. या जिल्ह्यातून अनेक कलाकार, दिग्दर्शक तसेच उद्योजक, संशोधक घडून गेले. शाहूंच्या या भूमीमध्ये कलेला खूप मोठं आश्रयस्थान आहे. या भूमीने अनेक कलाकार जन्माला घातले. त्यातीलच एक अष्टपैलू कलाकार म्हणजे सूर्यकांत मांढरे. बलदंड, उंचेपुरे असे व्यक्तिमत्व असणारा, मराठी चित्रपटसृष्टीला पाटील या नावाचा खंबीर नेतृत्व असणारा, नाट्य, चित्रपट अभिनेते, लेखक, चित्रकार, शिल्पकार, निर्माता, दिग्दर्शक आणि ग्रामीण चित्रपटाचे समर्थपणे भूमिका वठवणारे सूर्यकांत मांढरे यांचं कोल्हापूरशी काय नातं होतं, त्यांचा जीवनप्रवास याविषयी त्यांची नात काय म्हणाल्या आजोबांविषयी swarupa पोरे, चला तर जाणून घेऊया. कोल्हापूर आणि सूर्यकांत मांढरे यांचं एक अनोखं नातं आहे. मुळात त्यांचा जन्मच कोल्हापूरचा. त्यांचं पूर्ण नाव वामन तुकाराम मांढरे. एकोणीसशे पंचवीसमध्ये तानुबाई आणि तुकाराम मांढरे या दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांचं शिक्षण कोल्हापुरातील सरस्वती विद्यालय आणि हरिहर विद्यालयात पार पडलं. बाबा गजबर या चित्रकारांकडून ते चित्रकलेचे धडे घेत होते. लहानपणापासूनच व्यायामाची आवड असणाऱ्या मांढरे यांनी तालमीत आपलं शरीर बलदंड बनवलं होतं. ते इतके आकर्षक दिसत होते की त्यांचं आकर्षक रूप भालजी पेंढारकर यांच्या नजरेला पडलं आणि वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी एकोणीसशे अडतीसमध्ये ध्रुव या चित्रपटात त्यांना काम करण्याची संधी मिळाली. सूर्यकांत मांढरे यांनी शाळेपासून ॲक्टिंग करण्यास सुरुवात केली होती. शाळेमध्ये असताना त्यांनी अनेक रोल निभावले. त्यातच त्यांना शाळेत निगेटिव्ह रोलची भूमिका देण्यात येत होती. त्यांना लहान असताना दोन गुरूंचं मार्गदर्शन लाभलं. एक म्हणजे भालजी पेंढारकर आणि दुसरे म्हणजे बाबा गजबर. एकीकडे चित्रकलेचं ज्ञान मिळवलं तर दुसरीकडे चित्रसृष्टीचं ज्ञान मिळालं. शालेय शिक्षण घेत असताना सूर्यकांत मांढरे यांची चित्रकला आणि अभिनय याकडे वाटचाल होती. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये त्यांनी बहिर्जी नाईक या भालजी पेंढारकर दिग्दर्शित चित्रपटामध्ये बाल शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. हा चित्रपट त्या काळी खूप गाजला आणि यावरूनच भालजी पेंढारकर यांनी त्यांचं नाव सूर्यकांत असं ठेवलं. तिथून पुढच्या काळात सगळ्या चित्रपटांमध्ये सूर्यकांत या नावाने ते पडद्यावर झळकू लागले. सूर्यकांत मांढरे यांनी शंभरहून अधिक चित्रपटामध्ये काम केलं आहे. केतकीच्या बनात, श्री जन्मा तुझी कहाणी, ग्रहदेवता, बाळा जोजोरे या चित्रपटातला नायकसुद्धा त्यांनी सुरेखपणे उभारला. त्यांची पडद्यावर जयश्री गडकर या अभिनेत्रीबरोबर जमलेली जोडी अतिशय लोकप्रिय ठरली. या जोडीने सत्तर चित्रपटात एकत्र काम केलं. त्याचबरोबर सुलोचना चव्हाण, उषा किरण यांच्याबरोबर देखील त्यांचे अनेक चित्रपट गाजले. चित्रपटाबरोबर अनेक नाटकात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. आग्र्याहून सुटका, तुझे आई तुजपाशी, लग्नाची बेडी, झुंजारराव, बेबंदशाही अशी त्यांची गाजलेली नाटकं. कुठलाही डमी कलाकार न घेता घोडेस्वारी ते स्वतः करायचे. एक हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी वाघाशी झुंज करणारं साहस दृश्य दिलं होतं.
सूर्यकांत मांढरे एक उत्तम अभिनेते होते. त्याचबरोबर त्यांनी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीशी आपलं नातं घट्ट बनवलं होतं. त्यांची नात स्वरूपा पोरे यांनी त्यांच्याबद्दल भरभरून सांगितलं. त्या म्हणतात, माझे पप्पाजी हे घरातील प्रत्येक व्यक्तीशी त्या त्या वयात जाऊन वागायचे. त्यांनी कधीही अभिनेता आणि कुटुंब एकत्र केलं नाही. घरी ते एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीसारखेच वागायचे. एक मोठा अभिनेता असा त्यांनी कधीच आविर्भाव आणला नाही. त्यांचा खूप मोठा मित्रपरिवार, कुटुंब परिवार आहे. पेन्सिल कशी धरायची इथपासून घरी नातवंडांना शिक्षण त्यांनी दिलं. त्यांना पुस्तक लिहिण्याचा छंद होता, चित्र काढण्याचा छंद होता. सामाजिक कार्यात ते सक्रिय असायचे. त्यांनी कधीही जाणवू दिलं नाही की कुटुंब आणि चित्रपट दोन्ही एक आहेत. सामाजिक कामात सूर्यकांत मांढरे यांचे कोल्हापूरच्या चित्रनगरीच्या उभारणीतही खूप मोठं योगदान आहे. चित्रपटसृष्टीशी त्यांचा संबंध अधिक असल्यामुळे चित्रपट क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कोल्हापूरमध्ये राजारामपुरी सातवी गल्लीमध्ये निसर्ग संग्रहालयामध्ये चंद्रकांत मांढरे यांच्या चित्रांचं दालन आपल्याला पाहायला मिळतं. ज्येष्ठ अभिनेते सूर्यकांत मांढरे यांच्या नातीची इच्छा आहे कोल्हापूरमध्ये आजोबांची आर्ट गॅलरी व्हावी. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारावी ती सूर्यकांत मांढरे यांनी. अजूनही मराठी प्रेक्षकांच्या मनावर त्यांच्या अभिनयाची छाप आहे. चंद्रकांत आणि सूर्यकांत या कोल्हापूरच्या भावंडांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ चांगलाच गाजवलेला पाहायला मिळतो. त्यांचा हातखंडा होता. सूर्यकांत मांढरे यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली सुशीला पिसे यांच्याशी विवाह केला. आयुष्यात आलेल्या अनेक चढउतारांमध्ये पत्नीची त्यांना भक्कम साथ मिळाली. प्रकाश मांढरे हे त्यांच्या मुलाचं नाव, तर स्वरूपा मांढरे पोरे ही त्यांची नात. नात स्वरूपासोबत असली की ते लहान होऊन तिच्याशी खेळायचे. नात आणि आजोबापेक्षा त्यांच्यातील मैत्री खूप जवळची होती असं स्वरूपा सांगते. आपल्या आजोबांची चित्र, शिल्प, पुरस्कार, छायाचित्रे, पुस्तकं पुण्यातील भीमसेन जोशी संग्रहालयात ठेवण्यात आली होती. पण कालांतराने हा अनमोल ठेवा पुणे महानगरपालिकेने अन्यत्र हलवला. तेव्हा स्वरूपा यांनी हा ठेवा शिवाजी विद्यापीठाच्या संग्रहालयात ठेवण्याची मागणी केली. पण आता कोल्हापूर येथे आजोबांची आर्ट गॅलरी व्हावी तिची मनापासून इच्छा आहे. तिची इच्छा लवकरच पूर्णत्वास येवो हीच सदिच्छा.